सर्व मका उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट. आजच्या दिवसाचे मकाचे बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झालेले असून महाराष्ट्रामध्ये कोणत्या बाजार समितीमध्ये मकाला सर्वाधिक बाजारभाव भेटला आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. सोबतच राहता असेल, जालना असेल, अमरावती असेल, पुणे असेल, मलकापूर असेल, कर्जत असेल, अमळनेर असेल, सोलापूर आणि अकलूज असेल, अशा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेमधील मकाचे बाजारभाव त्या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या बाजार समितीमध्ये मकाला किती बाजारभाव भेटतोय कमेंट करून नक्की सांगा. शेतकरी मित्र हो, पहिली बाजार समिती आहे राहता. आवक झालेली आहे 5 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय मकाला 2305 रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय 2305 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची काय बाजार समिती आहे ती आहे जालना. आवक झालेली आहे 972 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय 1650 रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय 2200 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, पुढील जी काय बाजार समिती आहे ती आहे अमरावती. आवक झालेली आहे 3 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय 2100 रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय 2224 रुपये प्रति क्विंटल. बघा, यापुढची जी काय बाजार समिती आहे ती आहे अमळनेर. आवक झालेली आहे 2000 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय 1700 रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय 2165 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती आहे पुणे. आवक झालेली आहे 2 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय 2400 रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय 2600 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, पुढील जी काय बाजार समिती आहे ती बाजार समिती म्हणजे धुळे. आवक झालेली आहे 297 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 1685 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 2150 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, पुढील जी काय बाजार समिती आहे ती आहे मलकापूर. आवक झालेली आहे 292 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 1800 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 2140 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यापुढील जी काय बाजार समिती आहे ती बाजार समिती म्हणजे कर्जत. आवक झालेली आहे 302 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटला आहे 2000 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटला आहे 2300 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यापुढील जी काय बाजार समिती आहे ती बाजार समिती म्हणजे सोलापूर. आवक झालेली आहे त्या ठिकाणी 17 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 2200 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय सोलापूर बाजार समितीमध्ये 2200 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती आहे अकलूज. आवक झालेली आहे त्या ठिकाणी 32 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटला आहे 2200 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय अकलूज बाजार समितीमध्ये 2250 रुपये प्रति क्विंटल.